निघालेले 100 श्रामणेर तसेच भिक्खूचे पांढरकवडा नगरीमध्ये स्वागत, स्वागत, स्वागत. भीमस्तंभ बुद्धविहार आंबेडकर वार्ड येथे भोजनाची व्यवस्था बौद्ध उपासक उपासिका यांनी केलेली आहे आणि पांढरकवडा शहरामध्ये नागपूर दीक्षाभूमीला जात असलेल्या सर्व भिक्खूंचे स्वागत करण्यात आले.
ॲक्टिव्ह लोकांची संख्या कमजोर आहे जरा. सिंगल लाईन म्हणजे इम्प्रेसिव्ह वाटते ना. मेन लाईन म्हणून घ्यायला पाहिजे होतं, नाही ते?
नाही, आहे, मेन लाईनच आहे. पुतळ्याकडे चला, पुतळ्याकडे चला, एकदम पुतळ्या. हळू हळू. हार घेऊन घेऊ.
घ्या ना, समोरही भेटेल ना हार.
जाऊ द्या तिथं.
भंतेजी दोन तीनच आहे, बाकी सगळे श्रामणेर.
थांब जरा.
आपल्याला वेळेवर चांगले सर, आता वेळेवरची तयारी केली आपण आता.
नाही सर, विहारात आले ना, आराम होत होता. जय भीम. जय भीम.
चला, जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम. चला.
काय कशाला येऊ मग आता कॅन्सल.
संध्याकाळचा काय होते माहित नाही.
आणि आता बाकी प्रोग्राम.
थांबा.